वर आहे ते आम्ही नंतरच्या काळामध्ये वाढवून देऊ आणि सुरक्षाही देऊ, अशा स्वरूपाचं विरोधकांचं म्हणणं आहे.
बघा, आता एवढ्या पाठीमागच्या काळामध्ये ज्या दुर्दैवी घटना झाल्या आहेत त्याचा संपूर्ण महाराष्ट्राने सर्वांनी निषेध केलेला आहे. अर्थात हे पण आपल्याला बघितलं पाहिजे की ह्या घटना काही आत्ताच झाल्या त्याचं समर्थन नाही, परंतु यापूर्वी अशा घटना झालेल्या आहेत का? आकडेवारीवर जाऊन आताची घटना त्याला कमी लेखणं असं बिलकुल नाही, परंतु यापूर्वी पण अशा ज्या काही घटना झालेल्या आहेत त्याच्यावर सरकारच्या वतीने कारवाई केली जाते. त्या पद्धतीने ही परवाची जी काही घटना झाली त्याच्यावर ताबडतोबीने सरकारने ॲक्शन घेतली. जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आली, ज्याने याच्यामध्ये डिले केला त्यांना निलंबित करण्यात आलं, ताबडतोबीने ॲक्शन घेतलेली आणि आता फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून त्याची सुनावणी होऊन न्यायालय माननीय त्याचा न्याय निवाडा करेल. जो काही न्याय निवाडा होईल त्याप्रमाणे पुढची कारवाई केली जाईल. परंतु माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचं अतिशय उत्स्फूर्त स्वागत संपूर्ण महाराष्ट्राच्या बहिणींनी केलेलं आहे. आता याच्यावर पण काही विरोधक राजकारण करतात. एक ज्येष्ठ महिला नेत्या त्यांनी सांगितलं की तुम्ही बहिणींनो तुम्ही ताबडतोब ते पैसे काढून घ्या, नाहीतर ते पैसे परत जातील. वास्तविक एकदा अकाउंटवर गेलेले पैसे त्या व्यक्तीच्या परवानगीशिवाय ते परत जाऊ शकता का किंवा ते पुढे कुठे जाऊ शकता का? परंतु तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला भगिनींचा अपमान करतात आणि कारण नसताना आज आपण पाहतो की सर्व बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. एकदा त्या व्यक्तीच्या अकाउंटवर आलेला पैसा जेव्हा त्या पैशाची त्या व्यक्तीला आवश्यकता असेल त्यावेळेस त्याने तो काढला असता, त्याचा वापर केला असता. परंतु तुम्ही लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेची पण परिस्थिती तुम्हाला अपेक्षित आहे का? काही गडबड झाली पाहिजे, कुठे काही घटना व्हायला पाहिजे, चांगल्या योजनेला गालबोट लावण्याचं तुमचे केविलवादे प्रयत्न आहे. परंतु मला विश्वास आहे की लोक बिलकुल याला थारा देणार नाहीत. आता परवाला बदलापूरची जी दुर्दैवी घटना झाली त्याच्यावर ताबडतोबीने सरकारने ॲक्शन पण घेतल्या. तिथं तुम्ही बॅनर घेऊन येता लाडक्या बहिणीचे, म्हणजे लाडक्या बहिणी योजनेचा आणि त्याचा काय संबंध आहे? त्याच्यातही तुम्ही खालच्या पातळीवरचं राजकारण करायला पाहता, ही गोष्ट बरोबर नाही आणि महाराष्ट्रातल्या सर्व भगिनी वर्ग हे मान्य करणार नाही.